बाई पूर्ण मूग जळून गेले. सोयाबीन तरी बरी, थोडीशी पाणी भरितोय म्हणून. हां, देवाच्या कृपेने हे तरी बरं चालले, नाही तर पार सपाटा होऊन गेलाय लोकांच्या सोयाबीनचा. एवढ्या एवढ्या सोयाबीन. अरे पावसात कडक उन्हाळा पडला, हा एवढा दुष्काळ कधीच नाही जाणवला. हां, देवाच्या कृपेने आपलं तरी बरं चालले बाई. तिकडे तर पाऊस पाणी काहीच नाही. हां, पावसाळ्यात कडक ऊन पडले.
चला आता अष्टविनायकला जायचंय. अरे अष्टविनायक गणपती काय भारी. मी एकदाच जायले, लहान होतो बो तेव्हा जायले. आर्य गणपती देवा, गणपती देवा पडतो मी पाया, काय माझ मागन ग, काय माझ मागन रे देवा, काय माझ मागन रे. हे हातात मोदक, हातात मोदक, पायात वाळा, हेच माझ मागन ग, हेच माझ मागन रे देवा, हेच माझ मागन रे. चल पिनू तुंगार अष्टविनायकला जायचं. चला.
बाई यांना सांगितलं होतं निंदायला बाया पा, या मुगामध्ये किती गातपण झाले. हा, बाया पाहिलं असतं तेवढं काय गातपण झालं असतं काय.
इकडं स्वातीताईच दिसती बर का. स्वातीताई काय करू राहिले?
हे काय हे गाबा उपटू राहिले.
हा का?
हा,
आम्ही चाललो अष्टविनायक गणपतीला.
आम्ही कोण हो?
आमचं घर चाललं सगळं आणि दोन चार पोरं आहे.
हा का?
मग मस्त फिरून बिरून येतो.
मला जागा होईल का?
पण 5000 रुपये भाडं येत आहे.
चालेल ना, देईन ना.
दिशी तुला यायचं?
हा. हा.
झाली तू इच्छा. मी गावात सीट पाहायलाच चाललो होतो.
हा का?
4 सीट कमी पडली.
हा का? मग चालेल, माझी फॅमिली येईल ना.
येईल ना?
आम्ही दोघं नवरा बायको आणि आमचे दोन पोर.
झाली 4.
मग काल गावात जाते?
नको ना?
नाही.
मग एक काम कर ना, तुझ नवऱ्याला सांग संध्याकाळी दळायचंय.
हा. का आज संध्याकाळी जायचंय का?
आजच.
बाई मला वाटलं उद्या सकाळी जायचंय काय ना.
नाही ना, संध्याकाळचा प्रवास आहे ना, काय होतं सिग्नल लागत नाही काही नाही, सणाट जाते गाडी निघून.
अहो मला आवरायला लागेल ना घरी, बॅग बिग भरायला लागेल ना.
मग ऐक,
पोराचे कपडे, नवऱ्याचे कपडे, माया साड्या.
या बाय, 2च दिवस जायचंय, तुला 2 साड्या लागतील.
हा.
तुझे कपडे आवर, पोरांचे आवर, 2-2 ड्रेस घ्या एक एकाला. का ताई?
हा.
आपण आहे ना 2 दिवस जाणार आहे. आज संध्याकाळी ढळलो, उद्याचा दिवस जाणार आहे.
हा. हा.
उद्या सकाळी आपण दर्शनाला जाणार आहे.
हा.
हा, गणपतीचं दर्शन घ्यायचं आणि मग आपण काय करू, उद्या तिडून डळू 4-5 ला.
का बिन भाऊ, एवढं अष्टविनायकचे दर्शन होईल का 2 दिवसात?
हं? होईल होईल.
हा.
अजून गर्दी नाही, आता गणपती बसणार आहे, तुलाही माहिती आहे ना.
हा.
मग तवर घेऊन येऊ. अरे होतो पावन देव.
का बिन भाऊ, एवढे 8 गणपती फिरायचे आपल्याला, ते 2 दिवसात होतील का?
हा? हा? 2 दिवस
आपल्याला 4-5 दिवस लागेल.
काय चावलं तिथं?
मग
संध्याकाळी ढळलं, हा, सकाळी दर्शन होणार.
हा. हा.
प्रत्येक देवाला पानफुल व्हायचं, दर्शन घ्यायचं, टपाटप चालायचं. आपण परवा संध्याकाळी घरी येतो.
पण 2 दिवसाचे 5,000 लय होत्या ना मग एका शेटाचे.
लय होत्या म्हणजे ताई तू कश काय बोलत ग, आपल्याला खाणं पिणं बाहेरच.
काय बिन भाऊ, खा प्यायची व्यवस्था त्या भाड्यात मध्येच होईल का?
हा, आपल्या ताई 5,000 फक्त भाडं आहे.
हा. फक्त भाडं?
हा, राहणं बिणं तुम्हाला जेवण खावण हे तुमच्या पद्धतीनं.
काय बिन भाऊ, एवढे 5,000 रुपये द्यायचे तुम्हाला, मग जेवायची व्यवस्था तर तुम्ही केली पाहिजे का नाही?
हा, अहो मी कस काय करू, गाडीवाल्याला आपल्याला पैसे द्यायचे एका माणसाचे 5,000 रुपये, बरोबर?
हो.
तुमचे किती माणसं आहे?
4.
4 जण. तुमचे होते 20,000 रुपये. हं?
हा बिन भाऊ, 20,000 कसे काय म्हणताय तुम्ही?
मग तुम्ही दोघं नवरा बायको.
मग आमच्या नवरा बायकोच जरा ना, लहान पोरांचे काय पैसे तरी ते?
हो, काय चावला त्या तुमचे पोर लहान आहे का आता?
लहान नाही, मस्त मोठे, 7वी 8वीला आहे.
मग आता त्यांचं भाडं पडणारच ना ताई.
पण एवढं भाडं
हो बर का ताई, मी ड्रायव्हरला सांगतो, त्यांचं लागले तर 1000-1000 रुपये देईल म्हणाल तुला.
निदान 8,500 तर घ्या दोघांचे. हा. हा.
हा, जाऊ का मग?
हा का? बरं, म्हणजे 12,000 रुपये द्यायचे मला.
हा मग.
हा,
आणि काय खर्च आहे घ्या.
खर्चायला आहे ना फोन पे, ते त्यांच्या फोनवरून करते फोन पे.
माझ्या घरात आहे ना 6 सीट आहे, मी 7 आहे.
हा.
पण मला एक 5,000 रुपये मला मदत करा. हा,
म्हणजे तुमच्या शिटाचे पैसे तुमच्याकडे नाही का?
माक नाही ना,
बाबा असं मानावर सांगितलं, मानावर म्हणून काय नको जाऊ, गरीबच म्हणून.
मी देईल तुम्हाला, कुठं नाही म्हणतो पैसे.
विनू भाऊ, मी कुठून देऊ?
अहो तुम्ही कुठून देणार?
हा.
अहो मी तर म्हणून सगळे कार्टे निघाले.
नाही नाही बाबा, माक पैसे नाही आणि एवढे पैसे तर मानावर माक नाही देत खर्चायला.
जाऊ दे आता, तुम्ही एवढे सगळे देवाला जाणारे बरोबर, तर मलाही न्या ना.
हां, त्या ड्रायव्हरला म्हणायचं ना मग एखादा शीट फ्री मध्ये ने म्हणून. काय पिनू भाऊ, एवढे शीट तुम्ही गोळा केले, एवढी मेहनत तुम्ही घेतली, मग ड्रायव्हर म्हणायचं ना का माझ्या शीटाचे पैसे नको घेऊ म्हणून.
हं? घेतली. अहो तो तर मा चिंगूस माणूस तो, हं? तो कुठं रुपये पडेल असेल तरी उचलून घेईल आणि तो मग तोच घेईल का?
एवढं चुंगूस माणूस आहे.
आपलं त्याचं काही नाही, तो त्याच्या पद्धतीने जेवणार आहे, आपल्या पद्धतीने आपण जेवणार आहे.
पिनू भाऊ, मा का असते ना मी केली असते मदत.
हा
ही शेती पाहिली का पूर्ण जळून गेली, अख्खे मूग माझे गेले जळून.
निसर्गच पडला नाही तर त्याच्या कोणाच्या हातात.
मग माक का पैसे राहते का एवढे?
5000 करा ना पण मास.
मा का असते तर मी दिले असते, माकून काय होणार नाही.
नाही
नाही,
नाही आता काय नशीब आलं बा माय बी. मग आता कोणाक पळताय?
500 मागितले असते तर दिले असते भाऊ, पण एवढे 5000 माक नाहीच द्यायला तो तुम्हाला.
अगं ताई, माझी सोयाबीन निघाल्यावर तुला दिले असते, पण आता तुम्ही सगळे जाणार ताई, हं? मी बसायचं भूतासारखं घरात नाही का?
ते आहे. आता माझी सोयाबीन गेली असते ना तर मी तुम्हाला दिले असते, पण सोयाबीन पाहिलं ना अजून शेंगा नाही माझ्या सोयाबीनला.
नाही अजून कवली ती.
हां मग
चल मग
तुम्ही काय घ्या ना दुसरीकडून घ्या ना कोणाकडून मागून.
पाहतो तर ड्रायव्हरलाच म्हणतो ना मग आता काय.
मग काय तुम्ही एवढे कष्ट केले, एवढे शीट गोळा करून दिले त्याला आयते मायते, मग त्यांनी एक शीटाचे पैसे तर कमी घ्यावा का नाही?
हा मग बोलतो ना त्याला, त्याला सांगू चांगलं आहे त्याला, व्यसन नाही काही नाही, बोले गाडी.
हां, ड्रायव्हर चांगला आहे ना पण? हां, गाडी कोणती हो? बाबो किती शीट आहे अशी?
10 सीटा बस त्यांचं.
बसत आहे ना? मी चंद्रचंद्रीमध्ये नाही बसणार बरं का.
नाही नाही तू पुढं बस, तू वांट्या बिंट्या नाही नव्हती काही?
मला लय वांटे होती या, लय मळमळ होती.
गाडी लागते का?
मग
तसं वाटलं तर आपण गाडी थांबू शकतो.
10-15 सुपारीच्या भाजक्या सुपारीच घेऊन ठेवणार आहे मी,
हा चालेल. हा
म्हणजे मळमळ झाली का खायला.
बरं ऐक, आता तुम्ही ना वावरात काही काम ना करू, आता मस्त पोरांचे कपडे भरा, तुमच्या नवऱ्याचे कपडे, तुमच्या साड्या काय असतील ते भरा.
हां हां, आता मग आधी काम राहूनच द्यायला लागन, घरी जायला लागन पॅकिंग करायला. आता संध्याकाळी किती वाजता निघायचे?
हा 10-11 म्हणला तू, जेवण खाऊन करून निघायचे,
10-11ला पार.
मग संध्याकाळी गाडी निवंत जाईल ना.
भया माय पोरं तर 7 वाजता झोपत आहे.
नाही नाही त्यांना सांग, पोरांना आनंद होईल उलटा.
हो का?
आपण कुठं चाललो?
अष्टविनायकला चाललं ना?
अष्टविनायक गणपती. लेकरांना सांग, लेकरं लगेच आनंदात आनंद होईल. हा मग जाऊ का मी ड्रायव्हरला बोलतो, 10 वाजता राईट गाडी येणार, तुमचं आवरून ठेवा.
बरं नाही नाही, ठेवायलाच लागणार आवरून.
मी चाललो आता.
अर्धा तास इकडे तिकडे झालं तर चालेल ना?
हा होईल तसं होणारे काय, कोणाचं आवरत कोणाचं नाही आवरत असं होईलच ना.
हां, गाडी घरपर्यंत येणार आहे का काय?
नाही गाडी तुला घ्यायला येईल ना तुझ्या घरी.
हा का?
मग आता तो का 4 सीट आहे.
हां.
हां लेकरं बाळ आहे, गाडी घरी आणतो मी. हां जातो आता, पाहतो तरी कोणाका तरी काहीतरी.
बरं चालेल. अरे बाई, पिनू मुळे मला जायला भेट ना अष्टविनायकला. हां, माहिलासून चाललं होतं जायचं जायचं. बरं बाई, पिनूभाऊमुळे जायला भेटन. चल यांना सांगायला लागेल 12,000 रुपये तयार ठेवा म्हणून.